बुक्कळ जोरात आहे, हळूहळू पेटते, लय जोरात आहे, असं भरभरून आहे. साडेतीन वाजता हॉस्पिटलमध्ये होतो, पण धोंडे सर जोपर्यंत आमदार होणार नाही त्या मतदारसंघातून आम्ही हलणार नाही, तुम्हाला सोडणार नाही. तर ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही. साठ वर्ष वय झाले मनोहर धोंडे सरांचं. महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा बहुजनाचा एकमेव नेता आहे मनोहर धोंडे. ते मराठा समाजाचा जरांगे पाटलाचा तीस तारखेला ऑक्टोबर मध्ये लिंगायतांना ओबीसी आरक्षण मिळावं. लातूर जिल्ह्यातला लिंगायत ओबीसी पासून वंचित आहे, पायापासून डोक्यापर्यंत फाईल केंद्रीय मागासवर्ग आयोगाची ह्यांना कळणार. बैठक होती सह्याद्री अतिथीगृहावर, सगळ्या नेत्यांना निमंत्रण होतं, पण एकमेव नेते उपस्थित होते, कारण ते झिरो पासून शंभर टक्क्यापर्यंत काम केलेलं आहे. आणि लातूर जिल्हा वंचित राहिला, त्याचं दुःख आम्हाला आहे. तुम्हाला इथं मिळाले त्याचं महत्व कळू द्या. आणि मनोहर धोंडे सर थांबणार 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 आमदारकीला. महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे गट, काँग्रेस पक्ष, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस या गटातून सर रेसमध्ये आहेत. समजा काही कुठून काही झालं तरी मनोहर धोंडे सर हा आपला पक्ष असेल आणि ते या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील. हे डोक्यात घ्या आणि सगळ्या समाजाला सांगा, मनोहर धोंडे सर जसा राजा शिवछत्रपती, तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जसं अठरा पगड जातीला घेऊन चालले, तसं महात्मा बसवेरा बसवेश्वरांनी सुद्धा बाराव्या शतकामध्ये सातशे सत्तर जातीतल्या त्यावेळेस लिंग बांधायचं होतं, लिंगायत करायचं होतं. बसवेश्वराला पहिल्या वचनात विचारतात तुम्ही कोण, तर ते सांगतात मातंग चन्नयाचा पुत्र डोहर कक्कया माझे आजोबा आहेत. म्हणजे दलित बांधव सुद्धा आपले आहेत, मराठा बांधव आपले आहेत, धनगर बांधव आहेत, अठरा पगड आपले एक आहेत. शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि महात्मा बसवेश्वर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा खरा विद्वान या मतदारसंघात जर संविधान कोणाला पाठ आहे तर ते प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना आहे. कारण ते म्हणले होते मराठा आरक्षण कोर्टाकडे देऊन, मुख्यमंत्र्याच्या दरबारात देऊन हा ओबीसी मराठ्यांचा प्रश्न सुटणार नाही. संविधानाच्या चौकटीत बसून संसद भवनातून खासदाराच्या बहुमताने हा मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, अन्यथा मराठ्यांना आरक्षण भेटू शकत नाही, असं स्पष्ट दादाजी पाटील तीस ऑक्टोबरला मेळाव्यामध्ये पन्नास हजार लोक होते त्या ठिकाणी धोंडे सरांनी घोषित केले. आम्ही बोलू नका म्हणले, मी का बोलू नये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार सगळ्याला दिलेला आहे, संविधानामधून हक्क दिलेला आहे आणि एक फार पुण्याची गोष्ट आपल्याला करायची आहे. त्यामुळं महादेवाच्या मंदिरात तुम्ही संकल्प करा, मतदान गुप्तच राहते, गुप्तच सांगायचं काना कानाला. मनोहर धोंडे सरांचं चिन्ह काय हे तुम्हाला कळतंयच, कारण कवठ्याला फार मोठा मेळावा होणार आहे, इथेही मोठी बैठक होईल. परंतु सगळे कीर्तनकार म्हणले सरांना की आम्हालाही आमचे भक्तगण आहेत, आम्ही कीर्तन करतो आणि आम्हालाही या मतदारसंघामध्ये जाऊन प्रबोधन करायचं आहे. साडेतीनशे चारशे कीर्तनकारांची बैठक झाली आणि यांना माहिती आहे, सोलापूरचे लोक म्हणतात मनोहर धोंडे सरला आमच्या मतदारसंघातून लढा, लातूर जिल्ह्यातल्या कुठल्याही मतदारसंघातून लढा, परंतु माझा जन्म जिथं झालाय तिथूनच मी आमदार होऊन जाणार आणि सगळ्या बहुजनांचे प्रश्न महाराष्ट्रातले मी सोडवणार. त्यामुळं एक माणूस काय करू शकतो, इथं कोणाचंच कॉन्टॅक्ट नव्हतं, बरोबर आहे कीर्तनकार महाराज? खुल्लं बोलायला काय हरकत नाही. आता शूटिंग करू नका, बंद करा. इथं कोणीच नव्हतं काटकळा.